नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळ्यात मोठी अपडेट, सगळ्यात मोठा आदेश दिलेला आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा झालेले आहेत. शासनाने देखील हा आदेश दिला आहे. 3 दिवस 36 जिल्हे पैसे वाटप झालेच पाहिजेत. आणि तसेच तुम्हाला महाशिवरात्रीनिमित्त स्पेशल बोनसही भेटण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. तर लाडक्या बहिणींनो, आज 100% पैशांचे महावाटप होणार आहे, त्यामुळे तुम्ही चेक करत राहा, स्टेटस तपासत राहा. आणि सर्वात प्रथम लाडक्या बहिणींनो, तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्रीचा बोनस वाटप आज होणारच आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 1500 रुपये किंवा ज्यांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते मिळाले नाहीत त्यांना 4500 रुपये आज बँक खात्यात जमा होणार आहेत. तसेच लाडक्या बहिणींनो, तुमचे काही प्रश्न असतील की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता केव्हा येणार, पेमेंट डेट काय आहे त्याची, कधी पैसे येणार, स्टेटस आणि लेटेस्ट अपडेट काय आहेत, तर संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर फेब्रुवारी हप्ता आला, पैसे कधी येणार असे लाडक्या बहिणींनो तुमचे प्रश्न असतील. तर लाडक्या बहिणींनो, ध्यानात घ्या की फेब्रुवारी हप्ता अद्याप जमा झालेला नाही, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे 3 हप्ते ज्यांच्या बहिणींच्या खात्यात जमा झाले नाहीत त्या बहिणींच्या खात्यात लवकरात लवकर पैसे येण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेश दिलेले आहेत. तर बघा, ब्रेकिंग न्यूज अशी आहे की 12 फेब्रुवारी 18-19वा हप्ता, जानेवारीचे 1500 रुपये आणि राहिलेले हप्ते एकत्रित मिळणार 4500 रुपये. तर बघा, ही घोषणा देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील केलेली आहे. तर ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी. तसेच हा याच्यातला पहिल्या टप्प्यात तुम्हाला देणार आहेत 20 जिल्हे. 20 जिल्ह्यात एक 18 आणि 19वा हप्ता पहिल्या टप्प्यात 20 जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. 3000 रुपये थेट तुमच्या बँकेत जमा होणार आहेत. अजितदादा यांनी त्यांनी याच्यावर वक्तव्यसुद्धा केलेले होते. तसेच लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी आणि सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे तुमची eKYC झाली असली तरच हे 4500 रुपये, 3000 रुपये, 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तुमची eKYC झाली नसली तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. तर लाडक्या बहिणींनो, ध्यानात घ्या, 31 मार्चपर्यंत eKYC दुरुस्तीची संधी आहे. ज्या पात्र लाभार्थ्यांना eKYC करूनही योजनेचा लाभ मिळालेला नाही त्यांना eKYC दुरुस्त करण्यासाठी पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. आणि लाडक्या बहिणींनो, हे आपल्याला महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून देखील सांगितले आहे की ज्यांची eKYC चुकली आहे त्यांनी eKYC 31 मार्चपर्यंत दुरुस्त करून घ्यावी, अन्यथा हप्ते बंद होतील.
तसेच लाडकी बहीण योजना नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी तिन्ही हप्ते एकत्र येणार. लाडकी बहिणीला मिळणार ४,५०० रुपये. आज थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आदेश. ४,५०० रुपये आज रात्री तुमच्या बँक खात्यात मेसेज पडायला सुरुवात होणार आहे. तसेच लाडकी बहीण योजना पडताळणीसाठी होणार लवकरच सुरुवात. या नवीन महिलांची पडताळणी होणार. eKYC मुदत तर वाढ झालेलीच आहे. तसेच लाडक्या बहिणींनो, तुमचे प्रश्न असे असतील की १,५०० रुपये जानेवारीचा हप्ता, काहींचे प्रश्न असे असतील की लाडक्या बहिणींनो की १,५०० रुपये हप्ता कधी येणार? तर बघा, तुम्ही कधी येणार हा हप्ता तर लवकरच जमा होईल. आणि तुम्हाला जर स्टेटस तपासायचा असेल की तुमचा हप्ता आला की नाही, तुम्हाला eKYC करायची असेल किंवा याच्या लाडकी बहीण योजनेबद्दल काही माहिती घ्यायची असेल तर तुम्ही ladakibahin.maharashtra.government.in वर जाऊन ही वेबसाईट चेक करू शकता, स्टेटस पाहू शकता. तसेच लाडकी बहीण योजना पैसे वितरण हे 3 टप्प्यांमध्ये होणार आहे. तर पहिला टप्पा होता दिवाळी भेट, तो तुम्हाला मिळाला महिना १,५०० रुपये दिवाळीपूर्वी थेट बँक खात्यात जमा झाले. दुसरा टप्पा होता हा डिसेंबर हप्त्याचा १,५०० रुपये नियमित मासिक हप्ता, तो देखील तुम्हाला मिळाला. पण दिवाळीचा हप्ता, नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता हे ज्या ज्या महिलांना मिळाले नाहीत त्यांनाच हे ३,००० रुपये त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहेत. आणि तिसरा टप्पा होता तो संक्रांतीचा, जानेवारीचा, म्हणजे १,५०० रुपये महिना, नवीन वर्षाची सुरुवात. तर ज्या महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते मिळाले त्यांना हा जानेवारीचा हप्ता लवकर त्यांच्या खात्यात संक्रांतीचा नवीन वर्षाची सुरुवात म्हणून खात्यात जमा होणार आहे. आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरचा ज्यांना मिळाला नाही त्यांना थेट ४,५०० रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तसेच लाडकी बहीण योजना आत्ताच 3 आदेश दिले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. सर्व बँकांना असे आदेश दिले आहेत की माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा झालेले पाहिजेत. तसेच महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनाही देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेश दिला आहे की माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा झालेले पाहिजेत. तसेच DBT संघाला देखील हा आदेश दिलेला आहे की ज्या ज्या बहिणींचे जे ज्या महिन्याचे हप्ते थकले आहेत ते सर्व लवकरात लवकर त्यांच्या खात्यात जमा झाले पाहिजेत. तर त्यासाठी बँका कुठल्या आहेत? तर लाडकी बहीण योजना बँक खाते निहाय पैसे जमा होण्याचा क्रम काय आहे ते आपण जाणून घेऊया. पहिली यादी ही सरकारी बँका, सर्वात अगोदर पैसे जमा, जेणेकरून SBI, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Union Bank, Punjab National Bank, Canara Bank. तसेच दुसरी यादी ही असते प्रमुख खाजगी बँकात. सरकारी बँकांनंतर खाजगी बँकांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार. HDFC Bank, ICICI Bank, Axis Bank, Kotak Mahindra Bank.
तर या खाजगी बँकांमध्ये पैसे लवकरात लवकर सरकारी आणि प्रथम येणार सरकारी बँकेत, दुसऱ्यांदा येणार खाजगी बँकेत. तर लवकरात लवकर पैसे तुमच्या लाडक्या बहिणींनो खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. तसेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद घेऊन हे वितरित हा हप्ता लाडकी बहीण योजनेचे हप्ते लवकरात लवकर वितरित झाले पाहिजेत असे पत्रकार परिषद घेऊन सांगण्यात आलेले आहेत. CM Eknath Shinde. तर सहभागी सरकारी बँका आणि महाराष्ट्रातील जिल्हे 3 दिवस आणि 36 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तर सहकारी बँका bank of Baroda, bank of Bandra, Punjab union bank, Canara bank, union bank, bank of Maharashtra आणि 36 जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतिम यादी जाहीर झालेली आहे. लवकरात लवकर तुम्हाला एवढ्या 1-2 दिवसात तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मकर संक्रांतीचे पैसे जरी भेटले नसतील तेही तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तर ४,५०० रुपये थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.